शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची यामध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बांधवांनो, या वेबिनारच्या माध्यमातून सध्याच्या परिस्थितीत प्रामुख्यानं आपल्याला भेडसावणारी गोष्ट म्हणजे आपल्या पिकांवर येणाऱ्या किडी आणि रोग याच्यामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन शेतकऱ्याला आर्थिक मोठा फटका सहन करावा लागतोय. यामुळे उत्पन्नात घट येणे तसंच उत्पन्नाची गुणवत्ता कमी होणं यासारख्या कित्येक समस्यांना शेतकरी बांधवांना सामोरं जावं लागतंय. पण हे त्यांचं सामोरे जाणं सहज व्हावं, सोपं व्हावं यासाठी आपण या वेबिनार मालिकेच्या माध्यमातून तज्ज्ञ शास्त्रज्ञांशी चर्चा करत असतो आणि त्यांच्याकडनं जाणून घेत असतो. तर आज आपण चर्चा करणार आहोत मका पिकावरील किडींचं नियोजन कसं करावं, अळींचं नियंत्रण कसं करावं या संदर्भात. आणि यासाठी आपल्याला लाभले doctor S T Aghav sir. नमस्कार सर, खूप खूप स्वागत आपलं आजच्या या वेबिनार.
नमस्कार मॅडम.
आता मी सरांना आता मी सरांना विनंती करते की कृपया त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
नमस्कार.
तत्पूर्वी शेतकरी बांधवांनो, आपले काही प्रश्न असतील तर अर्थातच आपण कमेंटच्या माध्यमातून ते विचारू शकतात. सरांचं मार्गदर्शन झाल्यानंतर सर आपल्याशी त्या प्रश्नांवर देखील संवाद साधणार आहेत. सर सध्या सहाय्यक प्राध्यापक म्हणून कृषी कीटकशास्त्र विभाग, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे ते कार्यरत आहेत. आता मी सरांना विनंती करते की कृपया मका पिकावरील लष्करी अळीचं नियंत्रण नेमकं कसं करावं आणि ती अळी कशी ओळखावी या सगळ्या संदर्भात सविस्तर असं मार्गदर्शन करावं.
धन्यवाद मॅडम. सर्वप्रथम सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार आणि आपलं मी स्वागत करतो आमच्या कृषी कीटकशास्त्र विभागाच्या वतीनं. आणि मला जो दिलेला विषय आहे तर तो तो आहे मका पिकावरील लष्करी अळीचं नियंत्रण. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला साधारणपणे माहिती आहे, या किडीला आपण फॉल आर्मीवॉर्म या नावाने देखील ओळखली जाते किंवा आमच्या एंटोमॉलॉजीच्या भाषेमध्ये तिला आपण स्पोडोप्टेरा फ्रुजिपर्डा म्हणतो. आणि या किडीच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर हिचं जे मूळ स्थान आहे ते साधारणपणे संयुक्त संस्थाने किंवा अर्जेंटिना देशांमध्ये आहे. तर ह्या किडीची जर आपण पार्श्वभूमी बघितली तर आपल्या असं लक्षात येईल की ही जी कीड आहे साधारणपणे दोन हजार पंधरा पर्यंत ती अमेरिका खंडाशी निगडीत होती आणि दोन हजार सोळा मध्ये मात्र ती दक्षिण आफ्रिके खंडातील नायजेरिया, बेनिन आणि दोन हजार सतरा मध्ये टोगो या प्रदेशामध्ये ती आपल्याला आढळून आली. परंतु नंतर जसं जसं बघत गेलो तर साधारणपणे दोन हजार सोळा मध्ये तिचं नायजेरियामध्ये, सतरा मध्ये श्रीलंका, दोन हजार अठरा मध्ये भारतामध्ये, नंतर वीस मध्ये ऑस्ट्रेलिया, म्हणजे या वेगानं तिचा प्रसार होत गेलेला आहे. परंतु जर आपण भारताचा विचार केला, साधारणपणे आशिया खंडामध्ये सर्वप्रथम मे दोन हजार अठरा मध्ये दक्षिण कर्नाटकामधील काही जिल्ह्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये या पिकात या किडीचा आपल्याला प्रादुर्भाव झाल्याचं आढळून आलं. आणि जर महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्र करमाळा तालुक्यातील तांदूळवाडी या गावामध्ये साधारणपणे सप्टेंबर अठरा मध्ये ही कीड आपल्याला प्रथमतः आढळून आली. आणि त्यानंतर जर आपण आजपर्यंत बघत गेलो तर बहुतांश आज आपल्याला असं चित्र दिसतंय की जिथं मका आहे तिथं अमेरिकन लष्करी अळी ही हमखास येणारी कीड आहे. परंतु ही किडीचा आपल्या भारतामध्ये शिरकाव होण्याच्या पूर्वीची जर आपण परिस्थिती बघितली तर आपल्याला माहिती आहे आपल्याकडं मका हे पीक प्रामुख्यानं एक तर चाऱ्यासाठी घेतलं जातं किंवा समजा आपला खानदेश पट्टा जो असेल तिकडे मात्र हे पीक आपण धान्य उत्पादनासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात घेतल्याचं आपण बघतो. कारण आपल्याला माहिती आहे की पोल्ट्री इंडस्ट्री म्हणजे फीड इंडस्ट्री जी आहे ती साधारण बऱ्यापैकी या मका पिकावर अवलंबून आहे. तर अठराच्या आधी किंवा या अमेरिकन लष्करी अळीचा प्रादुर्भाव होण्याच्या आधीची परिस्थिती कशी होती तर साधारणपणे आपण मका पीक लावल्यानंतर फक्त काढायला जात होतो, मध्ये आपण एखादा दुसरा फवारा घेतला तर घ्यायचो, नाहीतर त्याची सुद्धा गरज नसायची. म्हणजे एवढं सेफ झोन मध्ये हे क्रॉप होतं. परंतु अमेरिकन लष्करी अळीचा प्रादुर्भाव आढळल्यानंतरचं चित्र मात्र आपण पूर्णपणे बदलल्याचं बघतो. मग आपल्याला माहिती आहे या किडीचं जर यशस म्हणजे ही कीड एवढी भया इतका मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव किंवा उद्रेक का होतो याची साधारणपणे दोन तीन महत्वाची कारणं आहेत किंवा या किडीकडे आपल्याला विशेष लक्ष का द्यावं लागतं तर त्याचे जे दोन चार कारणं आहेत तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं कारण असं आहे की ही कीड बहुभक्षी आहे. म्हणजे साधारणपणे मका पिकाच्या अनुपस्थितीमध्ये ही कीड आपली उपजीविका करते. याचा दुसरा अर्थ असा आहे की जर आपल्याला किडीचं जीवनक्रम चालू ठेवायचा असेल, आता आपल्याला माणसाच्या बाबतीत बोलायचं झालं तर आपल्याला माहिती आहे जगण्यासाठी माणूस खातो, हे साधं तत्व आहे. तसंच किडींचं पण आहे. म्हणजे हिला जर हिचा जीवनक्रम वर्षभर चालू ठेवायचा असेल तर हिला अन्नाची उपलब्धता असायला पाहिजे. मग जर मका नसेल तर मका सोडून ही ज्वारी, ऊस, भात, गहू यासारखी तृणधान्य पिके असतील किंवा भुईमुग, सोयाबीन यासारखी तेलबिया पिकं असतील, त्यानंतर भाजीपाल्यामध्ये चवळी, काप बटाटा आहे आणि जे आपण कॅश क्रॉप म्हणतो त्यामध्ये साधारणपणे कापसासारख्या पिकावर देखील या किडीचा प्रादुर्भाव सातत्यानं झाल्याचा आपण बघतो आणि त्यामुळे हिचं जे जीवनक्रम चक्र आहे ते वर्षभर चालू राहतं. नंतर दुसरा महत्वाचा आणि जो मुद्दा आहे की या किडीचा प्रसार होण्याचा वेग खूप जास्त आहे. तर साधारणपणे असं आढळून आलंय की आपल्याला बघा, एखादा माणूस आहे, त्याला आपण जर सांगितलं तू आज पुण्याला जा आणि रिटर्न ये, समजा माझ्यासारखा पुण्याला गेला, इथून राहुरी ते पुणे साधारणपणे एकशे सत्तर किलोमीटर आहे, एकशे सत्तर दोन्ही तीनशे चाळीस म्हणजे साडेतीनशे किलोमीटर जर मी गेलो तर दुसऱ्या दिवशी मी नऊ वाजता साडेनऊ वाजता उठतो, म्हणजे माणूस थकतो. पण ही जी कीड आहे हिचा प्रसार होण्याचा वेग फार जास्त आहे. म्हणजे किती आहे तर साधारणपणे जो पतंग आहे या किडीचा तो अंडी देण्या अगोदर पाचशे किलोमीटर जाऊ शकतो आणि वाऱ्याचा जर वेग अनुकूल असेल तर साधारणपणे ते तीस तासामध्ये सोळाशे किलोमीटर गेल्याची त्याची नोंद आहे. म्हणजे आपल्याला माहिती आहे काश्मीर पासून कन्याकुमारीपर्यंत भारताचं अंतर आहे बत्तीसशे किलोमीटर. म्हणजे तिचं जर हे निम्म अंतर जम्मू काश्मीर पासून जर समजा मध्य आपल्या महाराष्ट्रामध्ये यायचं असेल तर साधारणपणे तीस तीस तासाच्या कालामध्ये ही कालावधीमध्ये ही कीड एवढं प्रचंड अंतर कापून येऊ शकते. म्हणजे प्रसार होण्यामध्ये हे देखील एक कारण आहे. त्यानंतर जर आपल्याला कुठल्याही किडीचं यशस्वीपणे नियंत्रण जर करायचं असेल तर आपल्याला सर्वप्रथम ती कीड कशी आहे, कुठं अंडे देते, किती कालावधी आहे जीवनचक्राच्या, किती स्टेजेस आहे हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. मग अमेरिकन लष्करी अळीच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर साधारणपणे या किडीच्या वाढीच्या चार अवस्था आहे. त्याच्यामध्ये अंडी, नंतर तुमची अळी अवस्था, नंतर कोश अवस्था आणि पतंग अवस्था. आता या चारही अवस्था आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. तर साधारणपणे अंडी अवस्था जी आहे ती साधारणपणे दोन ते तीन दिवस असते. याचा दुसरा अर्थ असा आहे की किडीनं अंडी घातल्यानंतर दोन ते तीन दिवसामध्ये त्यातून अळ्या बाहेर येतात. आता ही कीड अंडी कुठं घालते तर साधारणपणे या किडीची अंडी घालण्याची जी सवय आहे, एकतर ती समूहात घालते आणि ती पानावर, पानाच्या खालच्या बाजूला किंवा फडावर सुद्धा घालते. आता बघा माणसामध्ये कसं आहे की पालन पोषण आपण माणसामध्ये बघतो, एखादं मूल जन्मल्यापासून फार मुलाची मुलं येईपर्यंत माणसामध्ये पालन पोषण केलं जातं, त्याची काळजी केली जाते. परंतु किडीमध्ये तशी नैसर्गिक तशी पद्धत नाहीये. त्यामुळे कीड ही काय करते, निसर्गात त्यांना अशी देणगी दिलेली असते की ती आपली अंडी अशा ठिकाणी घालेल की ज्यातून जास्तीत जास्त तिचे पिल्लं बाहेर पडतील. मग होतं काय, हा आणि दुसरा मुद्दा असा आहे की ही अंडी ओळखायची कशी, तर साधारणपणे पुंजक्यामध्ये घातलेल्या अंड्यावर राखाडी किंवा भुऱ्या रंगाचं केसाळ आवरण असतं. आपण सहजपणे शेतातून जर फेरफटका मारला तर आपल्याला या सगळ्या लक्षणावरून आपल्या पटकन लक्षात येऊ शकतं. नंतर दुसरी जी महत्वाची, साधारणपणे आपल्या लक्षात याप्रमाणे तिचे अंडी दिसतात. नंतर दुसरी जी आणि महत्वाची अवस्था आहे ती आहे अळी अवस्था. आणि ही जी अळी अवस्था आहे तर हिच्या साधारणपणे सहा अवस्था आता सहा अवस्था असतात आणि या सहा अवस्था वातावरणानुसार चौदा ते तीस दिवसामध्ये पूर्ण होऊ शकतात. आता सगळ्यात महत्वाचा जो भाग आहे तर अमेरिकन लष्करी अळी ही जी कीड आहे तिची अळी कशी ओळखायची, तर साधं आणि सोपं आहे. या या किडीचं या अळीचं जर आपण व्यवस्थित निरीक्षण केलं तर तिच्या डोक्यावर आपल्याला इंग्रजी उलट्या वाय आकाराचं चिन्ह दिसतं. नंतर दुसरा महत्वाची ओळखण्याची खूण अशी आहे की या किडीच्या शरीरावर ठिपके आहेत, पण हे जे ठिपके आहे त्याची विशिष्ट रचना केलेली आहे. तर ती कशी आहे, तर साधारणपणे शेपटीकडून दुसरा जो भाग आहे कीटकशास्त्राच्या भाषेत ज्याला आम्ही सेगमेंट म्हणतो, त्या दुसऱ्या भागावर जे चार काळे ठिपके आहेत ते समान अंतरावर आहेत, म्हणजे ते चौरसासारखे दिसतात. आणि मग इतर जे ठिपके आहेत तर त्या ठिपक्याची ठेवण जी आहे तर त्यामध्ये प्रामुख्याने दोन जवळ आहेत आणि नंतरचे दोन जे आहेत ते दूर आहेत. तर या हे जर आपण पक्क लक्षात ठेवलं तर याच्यावरून आपल्या ही अमेरिकन लष्करी अळी किडी जी कीड आहे तिची अळी आपण चटकन ओळखू शकतो. इथं आपल्या लक्षात येईल साधारणपणे या प्रकारे ही अळी दिसते. इथं ध्यानात येईल आपल्या की शेपटाकडील जे दुसरा भाग आहे हे जे चार ठिपके आहेत ते जवळ आहेत आणि हा इंग्रजी उलटा वाय, आणि नंतर जे जे ठिपके आहेत ते मात्र हे सुरुवातीचे दोन जवळ आणि दोन लांब, म्हणजे अशी ठेवण आपल्याला लक्षात येते. नंतर कोशावस्था, तर साधारणपणे या किडीची कोशावस्था जी आहे ती साधारणपणे आठ ते तीस दिवसामध्ये पूर्ण होते. आणि मी सुरुवातीला सांगितलं की या किडीच्या सहा अवस्था आहेत, तर साधारणपणे सहाव्या अवस्थेनंतर अळी कोशावस्थेत जाते. ही जी कोशावस्था आहे ती जमिनीत असते. आणि साधारण काही वेळेस काय होतं की ज्या कणसामधील अळी आहे तर आपण हे बघितलेलं आहे की कणसातील अळी जी आहे ती कणसामध्ये कोशावस्थेत गेल्याची देखील आपण दिसते. तर हिचे जे कोश ओळखायचे कसे, तर साधारणपणे तपकिरी रंगाचे कोश असतात. कोशावस्था जी आहे ती जमिनीमध्ये दोन ते आठ सेंटीमीटर खोलीवर कोशात जाते आणि ज्या ठिकाणी टणक जमीन आहे तर त्या ठिकाणी मात्र ही जी अळी आहे तर साधारण जो आजूबाजूचा पालोपाचोळा जो असतो तो गोळ म्हणजे स्वतःभोवती लपटून त्याच्यामध्ये ती कोशावस्थेत गेल्याचं आपण बघतो.
तर साधारणपणे ह्या तपकिरी रंगाचे हे कोश आपल्या लक्षात आला असेल. नंतर शेवटची आणि महत्वाची जी अवस्था आहे ती आहे पतंग अवस्था. तर आता हे पतंग कसे ओळखायचे, तर साधारणपणे या किडीच्या पतंगाचे पुढचे पंख आहे तर ते आपल्याला दिस इथं लक्षात येईल की ते तपकिरी रंगाचे आणि मागचे जे पंख आहे ते मात्र पांढरे असतात. दुसरा महत्वाचा ह्या किडीचा जो गुण आहे तो असा सांगता येईल की या किडीचे पतंग जे आहेत ते रात्री फक्त रात्रीच्या वेळी सक्रिय असतात आणि दिवसा मात्र ते पिकाच्या पानाचा जो पोंगा आहे त्या पोंग्यामध्ये आपल्याला लपून बसलेले दिसून येतात. मी आधीच सुरुवातीला सांगितलं की ही जी मादी मादी पतंग आहे ती साधारणपणे पुंजक्यात अंडी घालते. एका पुंजक्यामध्ये आपल्याला शंभर ते दोन दीड ते दोन हजार अंडे दोन ते तीन आठवड्यामध्ये घालते. म्हणजे एवढी प्रचंड तिची अंडी घालण्याची क्षमता आहे. मग आता जर आपण हे मक्याचं चित्र किंवा मक्याचं झाड आपल्यासमोर डोळ्यासमोर आणलं तर त्याच्यावरून आपल्याला असं दिसतं की एक ही जी मादी आहे ती तुमच्या पानाच्या खालच्या बाजूला अंड घालणार आहे, त्यानंतर ती पोंग्यात शिरणार आहे, त्याच्यानंतर कोशावस्था झाडीवर झाडावरून ती जमिनीत येईल आणि परत कोशाचं रूपांतर तुमचं पतंगामध्ये होणार आहे. म्हणजे या प्रकारे तिचं जीवनचक्र चालल्याचं आपण बघतो. आता हे झालं ओळखीबद्दल. आता दुसरा महत्वाचा मुद्दा आहे की ही कीड नुकसान कशी करते. तर आपल्याला सांगू इच्छितो की साधारणपणे या किडीच्या पहिल्या एकूण सहा अवस्था आहे अळीच्या. तर पहिल्या आणि दुसऱ्या अवस्थेतील ज्या जी अळी आहे ती साधारणपणे पानाचा जो पृष्ठभाग आहे हिरवा तो खरडून खाते. त्यामुळे आपल्याला काय दिसतं की पानावर आपल्याला पांढरे पॅच झालेले दिसते. जसं बघा एखाद्या माणसाच्या डोक्यात खवलं झालेलं असतं म्हणजे आपल्याला ते स्पॉट स्पॉट दिसून येतात सहज, तसे पांढरे पॅच आपल्याला दिसून येतात. नंतर दुसरा भाग असा आहे की दुसऱ्या अवस्थेनंतर ही जी अळी आहे ती पानाच्या तो आपल्याला पोंग्यात शिरते आणि एकदा पोंग्यात शिरली की मग मात्र आपल्याला तिचं नियंत्रण करणं अवघड होऊन बसतं. पोंग्यात शिरलेली अळी आपण कशी ओळखायची, तर साधारणपणे पोंग्यामध्ये खाल्ल्यानंतर तिची जी विष्ठा आहे ती आपल्याला वाळलेला लाकडाचा भुसा जो आहे तर त्या भुशासारखी आपल्याला दिसते. त्याच्यावरून आपल्या सहज लक्षात येईल की या पोंग्यामध्ये अमेरिकन लष्करी अळी ही जी अमेरिकन लष्करी अळीची अळी अळी आहे. तर साधारण नुकसान जे हे सुरुवातीच्या पहिल्या आणि दुसऱ्या अवस्थेतील मी आपल्याला सांगितले की पानाचा पृष्ठभाग खरबडून खाते. दुसरा महत्वाचा असा पार्ट आहे की ही जी कीड आहे या किडीची जी अळी आहे ती साधारणपणे तोंडातून आपल्या चिकट धागा सोडते आणि त्या धाग्याला लोंबकळल्यानंतर जसं वारं वाहील वाऱ्याच्या दिशेमध्ये ती एका झाडावरून दुसऱ्या झाडावर जाते, त्याला बलूनिंग म्हटलं जातं. नंतरच्या अवस्थेतील जे किडे, हे बघा इथं असं पांढरे खटके दिसतात, हे जास्त इथं आपल्याला जी किडीची आळीची जी विष्ठा आहे लाकडाच्या भुशासारखी ती आपल्या सहज लक्षात येते, इथं आपल्याला दिसून येईल. हे बघा इथं परत पानामध्ये म्हणजे झाडामध्ये असलेली आळी, इथे बघा साधारणपणे अशा पद्धतीनं ती नुकसान केल्याचं आपण बघतो. मग आता सगळ्यात महत्वाचा आणि मोठा जो भाग आहे तो आहे कीड नियंत्रणाचा. तर कीड नियंत्रण कसं करायचं, तर आपण असं सांगतो, कुठलीही एक पद्धत वापरण्याऐवजी आपण एकात्मिक कीड नियंत्रण पद्धतीचा अवलंब जर केला तर आपल्याला या किडीचं नियंत्रण चांगल्या प्रकारे करू शकतो. आता बघा माणसामध्ये आपण बघतो काय, माणूस जो आहे एखादा शाकाहारी असतो, एखादा मांसाहारी असतो, पण जो मिश्र अन्न खातो, शाकाहार मांसाहार, नंतर तुमचं पालेभाज्या असतील, डाळी असतील, त्याची तब्येत किंवा त्याची वा त्या माणसाचं जे आरोग्य आहे ते उत्तम राहतं. तसंच आपल्याला या किडीचं जर आपल्याला उत्तम प्रकारे नियंत्रण करायचं असेल तर कीड नियंत्रणाच्या ज्या वेगवेगळ्या पद्धती आहेत त्याचा आपण अवलंब केल्यास आपल्याला या किडीचं नियंत्रण आपण चांगल्या प्रकारे होऊ शकतं. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो भाग आहे तो आहे आपण सापळा पीक. तर साधारणपणे मका पिकाच्या भोवती जर आपण नेपियर गवताच्या तीन ते चार ओळी लावल्या तर हे जे गवत आहे ते तुमच्या लष्करी अळीला सापळा पीक म्हणून काम करतं. त्याचं म्हणजे ह्याने होतं काय की जे आपलं मुख्य पीक आहे ही अळी त्या मुख्य पिकाकडे जाण्यापासून आपण तिला रोखू शकतो. आणि आपल्याला ज्यावेळेस लक्षात येतं की समजा या नेपियर गवतावर लष्कराचा प्रादुर्भाव झालेला आहे, अशा वेळेस आपण पाच टक्के निंबळीआर किंवा साधारण आझाडिरॅक्टिन पंधराशे पीपीएम पन्नास मिली दहा लिटर पाण्यातून जर आपण फवारलं तर आपल्याला वेळीच नियंत्रण होण्यास मदत होईल आणि आपलं जे मुख्य मकाचं पीक आहे त्याचंही आपल्याला त्या किडीपासून संरक्षण झाल्याचं दिसून येईल. नंतर आपण ज्यावेळेस शेतातून फेरफटका मारणार आहे, मी सांगितल्याप्रमाणे जर आपण त्याच्या अंडी जे असेल, समूहातील लहान आळ्या असतील किंवा मोठ्या आळ्या असतील, त्या आपण वेचून रॉकेल मिश्रित पाण्यात टाकून नष्ट केल्या तर आपल्याला माहिती आहे एक आळी बरोबर साधारणपणे दीड ते दोन हजार अंडी, आणि मग त्यातून शकतो. नंतर त्या किडीचं नियंत्रण करण्यासाठी आपण वेळेवर कोळपणी आणि खुरपणी करायची करून जे शेत आहे ते आपलं तणमुक्त ठेवलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की मी सांगितलं की आपण ज्या या किडीची जी कोशावस्था आहे ती जमिनीमध्ये कोळपणी केल्यानं काय होणार आहे, जर जमिनीमध्ये या किडीचे कोश असतील तर ते वरती येतील, मग एकतर त्याला पक्षी खातील किंवा सूर्यप्रकाशामध्ये ते नष्ट होण्यास आपल्याला मदत होईल. नंतर या किडीसाठी ज्याला अल्टरनेट होस्ट किंवा यजमान पिकं म्हणून बरीचशी तण काम करतात, म्हणजे मुख्य पिकाच्या व्यतिरिक्त या जर आपण ते तणमुक्त ठेवलं तर त्याला इतर खाद्यान्न मिळणार नाही. नंतर या पी या किडीचं जर म्हणजे सर्वेक्षण करायचं असेल तर साधारणपणे आपण एकरी पाच कामगंध सापळे वापरावेत. आता हे कामगंध सापळे का वापरावेत, तर हे जे कामगंध सापळे आहे आपण बघा एखाद्या जो शहरी भाग आहे आता त्याच्यावरती आपण डोरबेल लावतो किंवा बऱ्याच ठिकाणी पाटी असते कुत्र्यापासून सावधान, म्हणजे येणार आतल्या माणसाला कळावं की बाहेर कोणतरी आलंय. डोरबेल वाजवल्यावर काय होतं की आतल्याला कळ समजतं बाहेर कोणतरी पाहुणा आलेला आहे, आणि बांधलेलं कुत्रं जर भुंकलं तरी कळतं की बाहेर कोणतरी आलेलं आहे. तसे डोरबेलचं किंवा ते याचं आपल्याला जागं करण्याचं काम करणार आहे. म्हणजे तुमच्याकडं लष्करी अळी आली हे समज हे फक्त आपल्याला समजायचं असेल तर आपण पाच कामगंध सापळे वापरावे. पण जर आपल्याला मोठ्या प्रमाणावर नरपतंग त्या सापळ्यामध्ये आकर्षित करून मारायचे असतील तर त्यासाठी मात्र आपण प्रति हेक्टरी पंधरा कामगंध सापळे वापरावेत. नंतर समजा आपण लावलेल्या कामगंध सापळ्यामध्ये साधारणपणे दोन ते तीन दिवस तीन पतंग प्रति सापळा जर आपल्याला आढळून आले तर आपण ट्रायकोग्रामा किंवा टिलोनिमस रेमस या परपजीवीग्रस्त किडींची पन्ना परोपजीवी ज्याला आपण मित्र किडी म्हणतो त्याची आपण पन्नास हजार अंडी एक आठवड्याच्या अंतराने तीन वेळा शेतामध्ये सोडावेत. यातून सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळू शकतं. नंतर आपल्या पिकावर साधारणपणे पाच टक्के प्रादुर्भाव जर आढळून आला तर आपल्या आपण जे जैविक कीटकनाशक आहेत मग त्यामध्ये तुमचं मेटारायझेम रिले असेल किंवा मेटारायझेम ॲनिसोप्ली असेल हे साधारणपणे पन्नास ग्रॅम प्रति दहा लिटर पंपात घेऊन आपण फवारणार आहात. त्यानेही नियंत्रण नाही झालं तर बॅसिलस थुरिंजिएन्सिस सारखं आपल्याकडे जे जैविक घटक असणारं कीटकनाशक आहे तर ते साधारणपणे वीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून आपण फवारणी केली तरी आपल्याला चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळू शकतं. त्यानंतर निंब निंबोळी अर्क असेल, पाच टक्के निंबोळी अर्क, ज्याला आपण ते झंडूबाम सारखं काम करतं, म्हणजे आपण बघा जाहिरातीमध्ये बघतो एक बाम तीन काम, तर हे जे निंबोळी अर्क आहे याची जरी आपण फवारणी केली तर याच्यामुळे एकतर ती कीड येणार नाही, जरी आली तर त्या निंबोळी अर्काच्या उग्रवासामुळे ती खाणार नाही, आणि जरी तिनं त्या पिकावर म्हणजे खाल्लं तर तिची जी पुढची पिढी होणार आहे ती अपंग पैदा होईल किंवा तिच्या कोशावस्थेपर्यंत जाणार नाही. म्हणजे ज्याला डिफॉर्मॅलिटीज पैदा करण्याचं काम हे नीम अर्क करतं. ते जर नसेल तर आपण आझादिरॅक्टिन सार पंधराशे पीपीएम साधारणपणे पन्नास मिली प्रति दहा लिटर पाण्यात मारून जरी फवारलं तरी चालेल. आणि एवढं करूनही जर आपल्याला अपेक्षित परिणाम मिळाले नाही तर मात्र आपण शेवटचा पर्याय म्हणून म्हणजे साधारणपणे किडीनं दहा ते वीस टक्के प्रादुर्भावग्रस्त झाडं जर आपल्याला आढळून आली तर मात्र आपण रासायनिक कीटकनाशकाकडे वळणार आहात. मग त्याच्यामध्ये स्पिनोटॉराम अकरा पॉईंट सात एस सी पाच मिली किंवा प्रोफ्लॅनिलाइड वीस टक्के एस सी अडीच मिली किंवा आयसोसायक्लोसेराम अठरा पॉईंट एक टक्के एस सी सहा मिली किंवा इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के अधिक प्रोफेनोफॉस पस्तीस टक्के डब्ल्यू जी पंधरा ग्रॅम हे दहा लिटर पाण्यात मिसळून आपण फवारणार आहात. परंतु रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करताना आपण असं सांगतोय की जर आपण चारा पीक म्हणून जर मका घेणार असाल तर आपण रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करू नये, कारण ती ती कर बरेचसे शेतकरी बांधव जे आहे ते साधारणपणे हे जे मका आहे तो तुम्ही आपण इतर कारणासाठी वापरतात. नंतर ते रासायनिक कीटकनाशक फवारताना त्याचा साधारणपणे प्रतीक्षा कालावधी इथं दिलेला आहे, तोही आपण लक्षात घेतला पाहिजे. नंतर आपलं महात्मा फुले कृषी विद्यापीठ जे आहे सी आय बी म्हणजे केंद्रीय कीटकनाशक मंडळाकडनं कुठलीही शिफारशीत कीटकनाशक नसताना विद्यापीठानं तदर्थ स्वरूपात ज्या शिफारशी दिल्या होत्या तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने मी आधीच सांगितले की मक्या जर आपण चारा पीक म्हणून मका घेणार असाल आणि आपल्याला पाच टक्के प्रादुर्भाव आढळून आला तर आपण मॅटरायझम ॲनिसोप्ली किंवा मॅटरायझम रिले पन्नास ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून पंधरा दिवसाच्या अंतराने आपण दोन फवारण्या करणार आहात. आणि धान्य पीक असा पीक म्हणून जर आपण मका घेणार असाल आणि त्या मक्यावर आपल्याला पाच ते दहा टक्के किडीचा प्रादुर्भाव जर दिसून आला तर पंधरा दिवसाच्या अंतराने क्लोरॅन्ट्रॅनिलिप्रोल अठरा पॉईंट पाच एस सी तीन मिली किंवा स्पिनोटोराम अकरा पॉईंट सात टक्के एस सी चार मिली दहा लिटर पाण्यात मिसळून दोन फवारण्या द्यायची शिफारस आपण केलेली आहे.
धन्यवाद. तर जर आपण ह्या सगळ्या प्रक्रियेतून गेला तर मला वाटतं आपण या अमेरिकन लष्करी अळीपासून आपल्या मका पिकाचं आपण उत्तम प्रकारे संरक्षण करू शकू. धन्यवाद मॅडम.
खूप खूप धन्यवाद सर दिलेल्या सविस्तर अशा मार्गदर्शनासाठी. तर शेतकरी बांधवांनो, यावर ना आपल्याला लष्करी अळीचं नियोजन कसं करावं हे लक्षात आलंच असेल. सोबतच बऱ्याचदा शेतकरी बांधव असं करतात की शेजारच्यांनी केली आहे म्हणून आपल्या शेतात फवारणी करत असतात, पण नेमका आपल्या पिकावर नेमकी कुठल्या अळी आहे किंवा कुठला रोग आहे हे बघणंही तेवढंच महत्वाचं आहे. त्यामुळे पिकांचं नियमित संरक्ष संरक्षण करणं हेही महत्वाचं आहेच. तर धन्यवाद सर, लष्करी अळी नेमकी कशी ओळखावी पासून तर त्याच्या काय काय उपाययोजना आहेत यावर केलेल्या सविस्तर अशा मार्गदर्शनासाठी. तुर्तास कुठलेही प्रश्न आपल्याला आलेले नाहीत आणि आपल्या वेबिनार मालिकेचा वेळही होतो, तर आत्ताच्या आजच्या वेबिनार मालिकेत इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील वेबिनार मालिकेत. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार मॅडम.